राजपथावरती अवतरणार शिवशाही असा असेल महाराष्ट्राचा चित्ररथ. येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला भारतीय प्रजासत्ताकाची पंच्याहत्तरी आपण साजरी करणार आहोत. प्रजासत्ताक दिन म्हटलं की प्रमुख आकर्षण जे असतं ते राजपथावरील पथसंचलनाचं. दरवर्षी राजधानी दिल्लीत प्रजासत्ताक दिनानिमित्त चित्ररथ संचलनाचं आयोजन केलं जातं. यामध्ये भारतातील विविध राज्ये आपापली संस्कृती, पारंपरिकता ही चित्ररथांच्या माध्यमातून राजपथावर दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. यात महाराष्ट्राचाही समावेश असतोच. अशातच यंदा राजपथावर साक्षात शिवशाही अवतरणार आहे. भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याचा महामेरू या चित्ररथाच्या माध्यमातून दाखवण्यात येणार आहे. शिवाजी महाराजांचं भावविश्व साकारणारी यंदाची महाराष्ट्राची ही थीम काय आहे हे जाणून घेऊयात. तत्पूर्वी राजपथावरती चित्ररथ पहिल्यांदा सादर केव्हा झाला आणि त्यामागच्या काही गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर एकोणीसशे पन्नास पासून दिल्लीच्या राजपथावर या संचलनाला सुरुवात झाली. दरवर्षी तेवीस जानेवारीला संचलनाची रंगीत तालीम होते. प्रत्येक चित्ररथाला अठ्ठावन्न ते बासष्ट सेकंद ही वेळ मर्यादा आखून दिलेली असते. विशेष म्हणजे या चित्ररथाची लांबी, उंची ही किती असणार आहे याचे देखील मापदंड असतात. या चित्ररथांची लांबी पंचेचाळीस फूट आणि उंची सोळा फूट आणि रुंदी चौदा फूट अशी मर्यादित केलेली असते. चित्ररथ बांधणीसाठी मिलिटरी कॅन्टोन्मेंटमधील जंगलात सर्व बाजूंनी लोखंडी पत्रे लावले जातात. तसेच संरक्षण मंत्रालयातर्फे मोठा कॅम्प उभारला जातो. अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्थेत कॅम्पमध्ये चित्ररथ बांधणीचे काम सुरू असते. महाराष्ट्राच्या योगदानावरचा पहिला चित्ररथ एकोणीसशे शहाऐंशी साली राजपथावर प्रदर्शित झाला. यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव ते पंच्याण्णव अशी सलग तीन वर्ष महाराष्ट्राचा चित्ररथ पारितोषिकांवर नाव कोरत राहिला. हा विक्रम कुठल्याही राज्याला आजतागायत मोडता आलेला नाही. दोन हजार चौदा साली महाराष्ट्राच्या चित्ररथातून नारळी पौर्णिमेचे दर्शन देशाला घडले. दोन हजार पंधरा साली पंढरीची वारी सर्वश्रेष्ठ ठरली. तर दोन हजार अठरा साली शिवराज्याभिषेकाच्या विषयाला प्रथम पारितोषिक मिळाले. दोन हजार बावीस साली कास पठारच्या विषयाद्वारे राज्याच्या जैवविविधतेचा चित्ररथ पुरस्कार प्राप्त ठरला नसला तरी त्याचे चांगले कौतुक झाले होते. भारताचा राष्ट्रीय सण तो म्हणजे देशाचा स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन. भारतासाठी हा दिवस एखाद्या उत्सवापेक्षा कमी नाही. या प्रजासत्ताक दिनी राजपथावर होणाऱ्या पथसंचलनासाठी शिवशाहीवर आधारित चित्ररथ सादरीकरणासाठी सज्ज झाला आहे. या वर्षीच्या प्रजासत्ताक दिनाच्या पथसंचलनात एकूण तीस चित्ररथ असणार आहेत. यामध्ये सोळा राज्यांचे, सात केंद्रशासित प्रदेशांचे आणि बाकी विविध केंद्रीय मंत्रालयाचे असे चित्ररथ असणार आहेत. अभिमानाची गोष्ट म्हणजे यंदा राज्याच्या चित्ररथावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणापासून ते स्वराज्य निर्मितीपर्यंतच्या प्रसंगांचे दर्शन घडवण्यात आले आहे.
या चित्ररथाची एकूण रचना लक्षात घेतली तर रथाच्या मुख्य भागात दोन महिला योद्धा दांडपट्टा चालवताना दिसणार आहेत. तर राजमाता जिजाऊंसोबत या छत्रपती शिवाजी महाराजांना राजकारण, समानता, न्याय आणि समन्वयाचे धडे देताना आपल्याला दिसतील. त्यांच्या मागे न्यायाचे प्रतीक असलेला तराजू आपल्याला दृष्टीस पडेल. महाराजांची काही राज्यचिन्हेही आहेत जी चित्ररथावर प्रमुख आकर्षण असणार आहेत. तर मध्यभागी अष्टप्रधान मंडळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार दाखवण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साडेतीनशेव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त या विषयाला अनुसरून हा चित्ररथ तयार करण्यात आला आहे. राष्ट्रीय रंगशाळा दिल्ली केंट या परिसरात शुभ अँड नागपूर या संस्थेमार्फत चित्ररथाची बांधणी करण्यात येत आहे. तर भैरी भवानी परफॉर्मिंग आर्ट या कलापथकातील सोळा कलाकारांच्या माध्यमातून चित्ररथाच्या सोबतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण होणार आहे. त्यामुळे यंदाचा प्रजासत्ताक दिन महाराष्ट्रासाठी शिवरायांचा इतिहास जागता करणारा असणार आहे, एवढं मात्र नक्की. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Linelight Creative Studio.